नमस्कार, सप्रेम जय ओबीसी. कारण सध्याला महाराष्ट्राचं जे समाजजीवन आहे ते समाजजीवन आरक्षणाच्या मुद्द्यावरती पार ढवळून निघालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून एक आरक्षणाचा मुद्दा तापत आहे, मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण. त्या अनुषंगाने बाकीच्या आरक्षणाच्या विषयावरती चर्चा चालू आहे. तर मग आज जे ओबीसी आहेत हे ओबीसी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला सशक्त असं माणूस केंद्रबिंदू मानून संविधान दिलं. त्याच्या अगोदरची जी परिस्थिती होती या देशामध्ये, त्यावेळेस मनुस्मृतीच्या संहितेनुसार इथली व्यवस्था चालत होती. खरं म्हणजे या देशामधला जो बावन्न टक्के ओबीसी आहे आजचा, तो त्या काळामध्ये मनुस्मृतीनं शूद्र ठरवलेला. अनेक ग्रंथात महात्मा फुलेंच्या अनेक वाङ्मय ग्रंथ आपण वाचले, त्याच्यामध्ये देखील शूद्र अतिशूद्र असं सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे या देशातला जो ओबीसी आहे तो ओबीसी हा शूद्र आहे. जिसके हात में लाठी उसकी भैंस असं म्हटलं जायचं. म्हणजे ज्याच्याकडे ताकद आहे त्याच्या हातामध्ये सगळी साधनं असायची. त्या काळामध्ये देखील तीच परिस्थिती होती आणि आज देखील तशीच परिस्थिती आहे. या देशामध्ये संविधान आलं. संविधानाच्या माध्यमातून समान दर्जे, समान संधी, समान न्याय अशा पद्धतीचं एक संविधानाच्या माध्यमातून सर्व माणसांना तो दिला गेला. जे हजारो वर्ष मागास होते, पिसलेले होते, जे शोषित होते, उपेक्षित होते, ज्यांना हिणकस वागणूक दिली गेली होती, जे गावगाड्यातून मुख्य प्रवाहापासून हजारो कोस दूर होते, त्यांना खऱ्या अर्थानं पुढे येण्याची संधी संविधानाच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. इथल्या त्या काळचे जे अस्पृश्य होते त्यांना एससीचा अनुसूचित जातीमध्ये त्या शेड्यूलमध्ये घातलं. जे आदिवासी होते त्यांना अनुसूचित जमातीचं शेड्यूल तयार केलं आणि या देशामध्ये हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत ज्या तीन हजार सातशे सत्तेचाळीस किंवा त्याच्यापेक्षा जास्त ज्या ओबीसी जाती आहे की ज्यांची लोकसंख्या या देशामध्ये बावन्न टक्के आहे, ते सामाजिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या हे मागास होते आणि म्हणून त्यांनाही आरक्षण द्यावं, पुढे येण्याची संधी त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून द्यावी ही भूमिका बाबासाहेबांची होती. पुढे ते स्वीकारलं गेलं नाही. काका कालेलकर काका कालेलकर आयोग नेमला. त्यांनी सुरुवातीला सांगितलं की त्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे, परंतु नंतर त्यांनी घुमजाव केलं आणि जे पंडित नेहरूंचं सरकार होतं त्यांनी त्या शिफारशी देखील नाकारल्या गेल्या. त्याच्यानंतर पुढे अनेक आयोग नेमले गेले. बी पी मंडल आयोगाची नेमणूक झाली, त्या आयोगाने अभ्यास केला आणि पुढे चालून जेव्हा या देशामध्ये एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान एकोणनव्वद नव्वदच्या दरम्यान जेव्हा व्ही पी सिंगांचं सरकार आलं, जनता दलांचं, तेव्हा एक वातावरण या देशामध्ये चालू होतं की मंडल आयोगाची अंमलबजावणी करा, मंडल आयोगाची अंमलबजावणी करा. हे ज्या मंडल आयोगाने इथल्या ओबीसीसाठीचं आरक्षण दिलं होतं आणि शिफारशी केलेल्या होत्या, त्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे खासदार होते. ते देखील त्या सगळ्याच आंदोलनामध्ये देशभर फिरत होते की मंडल आयोगाची अंमलबजावणी करा. एक मोठा वर्ग समूह अनेक त्यांच्या हक्क अधिकारापासून वंचित आहे, त्यांनाही पुढे आणलं पाहिजे, ते सामाजिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या ते मागास आहेत, त्यांना संधी द्या. व्ही पी सिंगांनी देखील ते वातावरण बघितलं. बाळासाहेब आंबेडकरांना तर मंत्रिपदाची ऑफर दिली होती, पण बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की माझ्या मंत्रिपदापेक्षाही तुम्ही मंडल आयोगाच्या ज्या शिफारशी आहे, मंडल कमिशन जे आहे ते लागू करा, म्हणजे मला मंत्रिपद मिळाल्यासारखं आहे. व्ही पी सिंगांनी देखील मोठ्या मनानं खरं म्हणजे त्या काळामध्ये त्यांनी मंडल आयोगाची अंमलबजावणी केली. खरं म्हणजे मंडल कमिशन जी अंमलबजावणी झाली एकोणनव्वद नव्वदच्या दरम्यान, त्याच्या शिफारशी लागू केल्या गेल्या देशामध्ये, त्या फक्त अंशतः होत्या, पूर्णतः मंडल आयोगाची अंमलबजावणी झालेली नाहीये, अंशतः झालेली. खरं म्हणजे पूर्णतः जर अंमलबजावणी झाली असती तर आज ओबीसींचं प्रचंड बदल झाले असता. म्हणजे तेव्हापासून ओबीसी जेव्हा ह्या सगळ्या आरक्षण मिळालं मंडल आयोगानुसार, त्या दिवसापासून तर आजपर्यंत ओबीसी बांधवांना प्रचंड फायदा झालेला आहे. फक्त राजकीय फायदा झाला नाही, सरपंच झाले असेल, जिल्हा परिषद सदस्य झाले असतील, पंचायत समिती सभापती झाले असेल, झाले असेल, पण त्याच्याही पलीकडे जाऊन जे प्रशासनामध्ये जे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे ओबीसीमध्ये ते मिळालं नाही का? ओबीसीनीच त्याचा विचार केला पाहिजे, प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे, उत्तर स्वतः दिलं पाहिजे. या समाजातले ओबीसी समूहातले अधिकारी झाले, ग्रामसेवक, तलाठी असेल, तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, I P S अधिकारी असतील, त्याच्यानंतर सगळे वकील असतील, डॉक्टर असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना प्रतिनिधित्व ओबीसीना मिळालं. कशामुळं? मंडल आयोगाची अंमलबजावणी झाली, सत्तावीस टक्के आरक्षण दिल्यामुळं. जसं तुम्ही राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांना प्रतिनिधित्व मिळालं, तसं प्रशासनामध्ये मिळालं. मुलांना, ओबीसी समाजातल्या मुलांना शिष्यवृत्त्या मिळाल्या. आज अशी परिस्थिती या देशामध्ये की ओबीसी समाज या आरक्षणाच्या माध्यमातून बऱ्यापैकी पुढे आलेला आहे, त्याच्यामध्ये बदल झालेला आहे, त्याच्यामध्ये परिवर्तन झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रातलं जे चित्र आहे की मराठा समाज खरं म्हणजे लोकशाहीमध्ये मागणी करू शकतो. मराठा समाजाच्या हातामध्ये इथं वर्षानुवर्ष सत्ता आहे. एखादा दुसरा दोन तीन जर मंत्री मुख्यमंत्री सोडले तर सगळे मराठा समाजाचे आहे. इथल्या शिक्षण संस्था असतील, कारखाने असतील, मार्केट कमिटी असतील, जे जे काय आहे ते सगळं इथल्या मराठा समाजाच्या हातामध्ये आहे. खरं म्हणजे त्यांच्यामध्ये देखील गरीब नाहीत का? त्यांना आरक्षणाची गरज नाही का? त्यांनाही आरक्षणाची गरज आहे, परंतु आम्हाला ओबीसी मधलं आरक्षण द्या ही जी मागणी आहे, मला असं वाटतं की ही मागणी अनैसर्गिक आहे, असंवैधानिक आहे. आणि म्हणून या देशामध्ये मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्यापासून तर आतापर्यंत ओबीसीच्या बाजूने उभा राहणारा एकमेव नेते म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहे. त्यांनी स्पष्टपणे भक्कमपणे ओबीसीची बाजू घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की ओबीसीचं आरक्षणाचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं. त्यांना देता येईल का? तर हो, त्यांनाही देता येईल, पण एखाद्या दुबळ्या समाजातल्या ताटातनं काढायचं आणि मराठा समाजाला ते द्यायचं हे अनैसर्गिक आहे, ते न्यायाचं नाही. इथं खरं म्हणजे फायदा होईल की नाही होईल, ओबीसी सोबत राहतील की नाही राहतील, हा याचा विचार कधी बाळासाहेब आंबेडकरांनी केला नाही. पण बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये तरतूद केलेली आहे आणि ती किमान म्हणजे जर खरं आरक्षण मिळायला पाहिजे होतं एकोणीसशे पन्नासला, पण त्याची पहाट झाली ती एकोणीसशे नव्वदला झाली युपी सिंगाच्या माध्यमातून. म्हणजे जवळपास चाळीस वर्ष आरक्षणापासून ओबीसी समूह दूर होता. आता त्यांना मिळालेलं आहे ते त्याचं तसंच राहिलं पाहिजे, ते सुरक्षित राहिलं पाहिजे, मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं पाहिजे. परंतु या महाराष्ट्रामध्ये सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये आणि सत्तेच्या जोरावरती पंधरा टक्के समाज मराठा समाज गावागावात त्यांची आहे. अशा परिस्थितीमध्ये दादागिरीच्या जोरावरती हे आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे ही भूमिका मराठा समाजाने घेतलेली आहे. आणि आम्ही काल परवाचा दोन ऑक्टोबरचा जो शासन निर्णय आहे तो जर बघितला तर इथं जे काल परवा निवड विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर देवेंद्र फडणवीस म्हणत होते की इथला ओबीसी हा भाजपचा डीएनए आहे. खरंच इथल्या ओबीसी लोकांनीच फडणवीसला सत्तेवरती बसवलं, त्यांचे आमदार भाजपचे निवडून दिले. परंतु सत्तेवरती बसल्यानंतर जो दोन ऑक्टोबरचा निर्णय घेतला गेला, जो हैदराबाद गॅजेटनुसार मराठा आणि मराठा कुणबी एक आहे अशा पद्धतीचा जो शासन निर्णय झाला, त्याच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या ओबीसीचा सगळ्यात मोठा घात जर कोणी केला असेल तर तो देवेंद्र फडणवीसनी केलेला आहे. देवेंद्र फडणवीसनी गुडघे टेकले अजित पवार आणि eknath shinde समोर. आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी आमदार हे मराठा समाजाचे आहेत, पंधरा टक्के लोकसंख्या आहे तुमची, इथं बावन्न टक्के ओबीसी आहेत. अनुसूचित जातीचे सोडले, अनुसूचित जमातीचे आमदार जर सोडले तर सगळ्यात सगळ्यात मेजॉरिटी एकशे अठ्ठ्याऐंशी एकशे नव्वद आमदार मराठा समाजाचे आहेत, मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. त्याच्या समोर माझी खुर्ची जाईल, आता माझी खुर्ची डगमगू लागलेली आहे, डळमळीत झालेली आहे. आणि म्हणून त्यांच्यासमोर गुडघे टेकून ज्या ओबीसीने आम्हाला सत्तेवरती बसवलं फडणवीसांना, त्याच फडणवीसांनी दोन ऑक्टोबरचा निर्णय घेऊन ओबीसीचा घात केलेला आहे. मला असं वाटतं की आज ओबीसीचे बावन्न टक्के लोकसंख्या आहेत, विधिमंडळामध्ये किती आमदार आहेत, लोकसभेमध्ये किती खासदार आहेत. मला लोकमान्य टिळकांचं भाषण आठवतं एकोणीसशे सोळाचं, अतनी या ठिकाणी त्यांनी भाषण केलं होतं आणि ते म्हणाले होते की तेल्या तांबोळ्यांना कुंभाटांना विधिमंडळामध्ये जाऊन तागडी धरायची की नांगर हाकायचा आहे. या हे वाक्य खूप काही सांगून जात आहे. ही जी मेंटॅलिटी आहे की तुम्ही गावगाड्यामध्ये तुमची कामं करत राहा, तुम्ही विधिमंडळामध्ये जायचं नाही. जे विधिमंडळामध्ये गेल्यानंतर कायदा होतो, जनकल्याणाची योजना राबवल्या जातात, जिथं बजेट ठरवलं जातं, कुणाला काय द्यायचं, कोणत्या समूहाला काय द्यायचं हे ठरवलं जातं, तिथं तुम्ही जायचं नाही, तुम्ही तुमची कामं करत बसायचं.
तिथं आम्ही जाऊ आणि आम्ही निर्णय घेऊ. म्हणजे टिळकांची जी मानसिकता होती तीच मानसिकता शरद पवारांची तर आहे, कारण त्यांनी ओबीसीना प्रतिनिधित्व दिलं नाही. काँग्रेसची तशीच आहे, सेनेचीही तशीच आहे. हे बाकीचे eknath shinde, अजित पवार आणि फडणवीस हे तर विरोधातलेच आहे, त्यांनी तर घातच केला ओबीसीचा. पण शरद पवार, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांनी तरी कुठं तुम्हाला प्रतिनिधित्व दिलं? आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी, म्हणजे बाळासाहेबांच्या बाबतीत जर बोलाल तर मी असं म्हणेल की ते जे बोलतात तेच करतात. एक कृतिशील एक नेता म्हणून बाळासाहेबांकडे बघितलं जातं. बावन्न टक्के आहे ना, तर मग तुम्हाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. इथल्या दोन हजार एकोणीसची वंचित बहुजन आघाडीची निवडणूक केली, लोकसभा विधानसभा दोन हजार चोवीस लोकसभा विधानसभा या सगळ्या जर याद्या बघितल्या त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जर प्रतिनिधित्व दिलं गेलं असेल तर ते ओबीसींना दिलेलं आहे. ज्या ओबीसीला कुणी जिल्हा परिषद पंचायत समिती तिकीट देत नाही, ग्रामपंचायत देत नाही, अशा ओबीसींना भटक्या विमुक्तांना लोकसभेला विधानसभेला प्रतिनिधित्व दिलं उमेदवारांमध्ये. ठीक आहे, निवडून नाही येऊ शकले कारण शेवटी ते मतदारांच्या हातामध्ये आहे, पण किमान जो मनाचा मोठेपणा दिलदारपणा लागतो की यांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. म्हणजे कथनी एक आणि करणी एक असं नाही, मतांसाठी ओबीसींची चोळत बसायचं तशातली भाग नाही. इथं बाळासाहेब ओबीसींच्या बाजूने मंडल आयोगापासून खंबीरपणे उभे आहे, काल आहे, आजही आहेत, भविष्यातही राहणार आहे. किती मतदान पडेल ओबीसींचं माहिती नाही, ते सोबत राहतील की नाही ते पण माहिती नाही, ते ओबीसींनाच माहिती ते कुणाच्या सोबत राहतात. त्यांना अजूनही म्हणजे जेव्हा इथं मराठा समाजाच्या झुंडीच्या झुंडी आरक्षणासाठी आंदोलनाला बाहेर पडत होत्या, मोर्चाला बाहेर पडत होत्या, तेव्हा गावातला गावगाड्यातला जो तेली असेल, कुंभार असेल, साळी असेल, न्हावी असेल, गिसाडी असेल, कैकाडी असेल, वडार असेल, हे छोट्या छोट्या जातीतली जी माणसं आहेत ही घाबरून गेली होती, त्यांना आधार द्यावा, त्यांच्या पाठीशी उभं राहावं म्हणून कुणी शरद पवार धावून नाही आले, उद्धव ठाकरे धावून नाही आले किंवा काँग्रेस नाही धावून गेली. महाराष्ट्रामध्ये आरक्षण बचाव यात्रा काढली आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी, महाराष्ट्रावर फिरले, लोकांना संदेश दिला, घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मला असं वाटतं की किमान आता तरी ओबीसीचे डोके उघडले पाहिजे, त्यांनी तरी नीटनेटका विचार केला पाहिजे, आपला शत्रू कोण आहे, आपला मित्र कोण आहे हे ओळखलं पाहिजे. आपल्या पाठीशी असणारा, आपल्या सोबत असणारा, आपल्यासाठी आपण सोबत नसताना रस्त्यावरती लढणारा हा आपला मित्र असू शकतो. हे बाकीचे तुमचे मत घेण्यापुरते आहेत, हे फक्त तुमचे लाभ, हे फक्त मतासाठी येतात तुमच्याकडे, हे तुमच्यासाठी एक अवाक्षरही बोलत नाही. म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सातत्यानं रस्त्यावरची लढाई करतात, ओबीसीच्या बाजूने खमकेपणानं उभे राहतात. आणि म्हणून मला या निमित्तानं ओबीसी बांधवांना एक आव्हान करायचं आहे की आपला मित्र आंबेडकरी विचारधारात असणारा माणूसच आपला मित्र असू शकतो, तेच आपले सोबती असू शकतात. बाकीचे पक्ष फक्त भुजबळांना पुढं करतील, मुंडेंना करतील. भुजबळ, मुंडे, पडळकर हे ओबीसी, हे सगळा ओबीसी नाहीये, ते ओबीसीचे चेहरे आहेत. म्हणजे ओबीसीचा एखादा नेता पुढे करायचा आणि अख्खा ओबीसीची मतं घ्यायची. भुजबळ, मुंडे, पडळकर, डांगे हे ओबीसी अख्खा ओबीसी समाज नाही. ओबीसीने हे डोक्यात घेतलं पाहिजे. हे पोपट आहेत बोलण्यासारखे बोलणारे. आणि म्हणून इथल्या ओबीसींचं आपलं आरक्षण राखायचं असेल, वाचवायचं असेल, घटनेनं दिलेलं ते संरक्षित ठेवायचं असेल तर आपला मित्र ओळखला पाहिजे. मला असं वाटतं की आज तरी या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या बाजूने लढणारा ओबीसीचा मित्र हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. ओबीसीची बाजू घेऊन रस्त्यावरची लढाई करणारा एकमेव पक्ष आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. मला असं वाटतं की ओबीसीने याच्यावरती विचार करावा, मंथन करावं आणि भविष्य काळामध्ये ओबीसी बांधव याचा विचार करतील, मंथन करतील, निश्चितच अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय भीम, जय ओबीसी.